नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की आता सुभद्रा अर्णवला म्हणते की तुझ्या आयुष्याचा निर्णय आता मी घेतलेला आहे. तुझ्या लग्नाबाबतचा जो काही निर्णय आहे तो मी घेतलेला आहे. मला वचन दे, तुझ्या आणि ईश्वरीची इथून पुढे मैत्री नसणार. इथून पुढे तुझ्या आणि ईश्वरीचे कोणतेही संबंध असणार नाही. मला शब्द दे, नाही तर मी माझा अन्न पाणी त्याग करून मी इथेच या घरामध्येच प्राण सोडेल. मला शब्द दे, तुझ्या आणि ईश्वरीची कोणतीही मैत्री आता इथून पुढे नसणार आहे. असा शब्द दे म्हटल्यानंतर अर्णवच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. कारण आता कुठे अर्णवला प्रेम म्हणजे काय हे समजू लागलेलं असतं. ईश्वरीच्या सानिध्यात आल्यापासून त्याच्यामध्ये खूप छान असे चेंजेस झालेले असतात आणि याच क्षणी आता आजीने त्याच्याकडे शब्द मागितलेला आहे. अर्णव आता काय करेल, तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो? त्याच्या फोनवरती ईश्वरी सतत फोन करत असते. ईश्वरीला सुद्धा आता अर्णवची ओढ वाटू लागलेली आहे.